Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इंग्लिशमध्ये कसं बोलावं, म्हणजेच how to speak in English. तर यासाठी आपणास मी छोटे छोटे वाक्य कसे बनवायचे हे शिकवत आहे. तर आपण टू बीच्या वर्तमानकाळी रूपापासून बनणारी जी वाक्य आहेत तर ती बघत होतो आपण. तर ही अगोदर आपण टू बीची वर्तमानकाळी रूपे लिहू. किती कोणते आहेत? एम, is आणि आर ही वर्तमानकाळी रूपे. याला काय म्हणायचं? टू बीची वर्तमानकाळी रूपे. एम, is आणि आर यांचा वाक्यामध्ये कसा उपयोग होतो किंवा ज्या वाक्यामध्ये हे टू बीचं वर्तमानकाळी रूप येतं ते वाक्य कोणत्या काळामधलं असतं, तर ते वर्तमान काळातलं असतं, हे याच्यावरून आपल्या लक्षात येतं. मग आपण पहिलं वाक्य बघू. I am an expert person. I am an I am an expert person. मी कुशल व्यक्ती आहे. याचं मराठीमध्ये काय होतं? मी कुशल व्यक्ती आहे. कुशल व्यक्ती आहे. मग या वाक्यामध्ये काय केलं आपण? आय हा कर्ता वापरला आणि ॲम हे टू बीचं वर्तमानकाळी रूप वापरलं आणि ॲन एक्सपर्ट पर्सन हे आपण काय वापरलं? कर्म म्हणून वापरलेलं आहे. कर्म याला काय म्हणायचं? टू बीचे रूप, टू बीचे रूप आणि हा कर्ता सब्जेक्ट. अशा पद्धतीने ही वाक्याची रचना झालेली आहे. येतं लक्षात? I am an expert person, मी कुशल व्यक्ती आहे. आता दुसरा आपण कर्ता घेऊ. आता हे सर्वनाम घेऊ, दुसरं आपण प्रोनाऊन दुसरं वापरू. यू. यू याच्यानंतर आता यूच्या नंतर नेहमी आपण जे जे काही टू बीचं रूप वापरणार आहोत तर ते आपल्याला अनेक वचनी वापरावं लागतं. यू आर, तू कोण आहेस? You are, you are dancer, तू नर्तक आहेस.
तू नर्तक आहेस किंवा तू नर्तिका आहेस असं आपण काही पण दोन्हीपैकी दोन्ही अर्थ आपण घेऊ शकतो. तर या वाक्यातसुद्धा आपण सुरुवातीला कर्ता घेतला, नंतर टू बीचं रूप घेतलं आणि नंतर हे कर्म घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं यू आर डान्सर, तू नर्तक आहेस किंवा तू नर्तिका आहेस. तिसरं वाक्य घेऊ आपण. You are Indian citizen. Indian citizen. You सर्वनाम, आर हे टू बी स्वरूप अनेकवचनी आणि इंडियन, इंडियन म्हणजे भारतीय आणि सिटीजन म्हणजे नागरिक. तू भारतीय नागरिक आहेस. तू भारतीय नागरिक आहेस. तू भारतीय नागरिक आहेस. नेक्स्ट, आता ही घेऊ आपण. ही नंतर आता हीच्या पुढे कोणतं येईल टू बी स्वरूप? हे एक वचनी असल्यामुळं इज येईल इथं. He is shepherd. He is a shepherd. He म्हणजे तो, इज म्हणजे आहे आणि सेफर्ड म्हणजे मेंढपाळ. तो मेंढपाळ आहे. तो मेंढपाळ आहे म्हणजे त्याच्याकडे भरपूर मेंढ्या आहेत. तो मेंढपाळ आहे. आता सी घेऊ करता आपण. सी is, ती कोण आहे? She is a madam. She is a madam. त्या बाईसाहेब आहेत असं म्हणायचं मग तिथं. त्या बाईसाहेब आहेत.
Rama is a good boy. Rama is a good boy. Rama चांगला मुलगा आहे. सुद्धा रामा हा पण काय करा केला, कर्ता वापरलेला आहे आणि इज हे सहाय्यकारी क्रियापद आणि a good, a good boy हे कर्म वापरलेलं आहे. दे, आता हे प्रोनाऊन जे आहे सर्वनाम आहे, अनेक वचनी आहे, म्हणून इथं कोणता वापरणार आपण टू बीचं रूप आर वापरणार. They are, they are my sisters. त्या माझ्या बहिणी आहेत. त्या माझ्या बहिणी आहेत. कर्ता, नंतर बीचं रूप, नंतर माय सिस्टर्स हे कर्म. Boys are players. Boys are players. आता हा बॉईज हा कर्म आहे, आर हे टू बीचं रूप आहे आणि प्लेयर्स हे कर्म आहे या वाक्यातलं. म्हणजे सब्जेक्ट, व्हर्ब, टू बीचं व्हर्ब आणि प्लेयर्स हे ऑब्जेक्ट. मुले खेळाडू आहेत. मुले खेळाडू आहेत. It is a bitch. It is a bitch. It is a bitch. ती कुत्री आहे. ती कुत्री आहे. इट हे सर्वनाम वापरलेलं आहे, is to be स्वरूप वापरलं आणि बीच हे कर्म वापरलेलं आहे. Boys are monitor. Boys are monitor. मुले वर्ग प्रतिनिधी आहेत.
मुले वर्ग प्रतिनिधी आहेत. या पद्धतीनं आपण काय केलं, टू बीची वर्तमानकाळी रूपे वापरून ही आपण वाक्य बनवलेले आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळे कर्ते, वेगवेगळे कर्म आणि ॲम is R यापैकी एक वापरून योग्य ते असं सहाय्यकारी क्रियापद वापरून तुम्ही असे वाक्य बनवू शकता. या पद्धतीनं तुम्ही वाक्य बनवले तर तुम्हाला कोणत्याच पद्धतीची अडचण येत नाही. I am an expert person, मी कुशल व्यक्ती आहे. You are dancer, तू नर्तक आहेस. You are Indian citizens, तू भारतीय नागरिक आहेस. He is a shepherd, तो मेंढपाळ आहे. She is a madam, त्या बाईसाहेब आहेत. Rama is a good boy, Rama चांगला मुलगा आहे. They are my sisters, त्या माझ्या बहिणी आहेत. Boys are players, मुले खेळाडू आहेत. It is a bitch, ती कुत्री आहे. Boys are monitors, मुले वर्गप्रतिनिधी आहेत. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.